नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज करणार आहे मसूर पुलाव, मसूर चिकन पुलाव. त्यासाठी सगळ्यात पहिलं मी कांदा तळून घेते. आता कांदा तळायच्या अगोदर दाखवायचं माझ्या लक्षातच नाही. कांदा तळून घेते, लालसर चांगला कांदा तळून घ्यायचा. आता इथं तेल गरम करायला ठेवलं मी, 2 चमचे तेल टाकले. आता काय करायचं, त्याच्यात हे सगळे खडे मसाले, विलायची, एक मोठा दालचिनीचा तुकडा, 5 ते 6 तमालपत्र आणि 1 चमचा शहाजिरं, हे सगळं पहिलं टाकून घ्यायचं. हे असं चांगलं हे झाल्यानंतर असंच चिकन टाकायचं. हे चिकन चांगलं असं परतून घ्यायचं. 10 ते 15 मिनटं असंच परतून द्यायचं. आता याच्यात ना पावडर मसाले टाकून घेते मी. हा बिर्याणी मसाला आहे, हे जायफळ आणि याची पावडर आहे जावेत्रीची, ही मिरे पावडर, ही गरम मसाला, ही धना पावडर आणि हा चिकन मसाला आणि ही हळद. हे भिजवलेले एक तासभर भिजवलेत मी हे मसूर, अख्खे मसूर 4-5 पाण्याने धुवून घेतले होते, ते टाकून घेते. थोडीशी कोथिंबीर आणि 3 चमचे आलं लसणाची पेस्ट. आलं लसणाची पेस्ट थोडी जास्तच घालायची. आणि हे 2 मोठे कापून घेतलेले टोमॅटो, हा पुदिना. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं. आता हा मसाल्याने असं तेल सोडलंय, त्यातच आता ही घालून घ्यायची हिरवी मिरची. एवढी मिरची तिखटवाली हिरवी मिरची घालून घेतली मी, कारण आपला तिखट दुसरा कुठलाच मसाला नाहीये, फक्त हिरवी मिरची. आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं. आता हे असं झालंय, आपण याच्यावर आहे ना थोडंसं वेळ झाकण ठेवून देऊ. आता झाकण काढून चिकनचं, टोमॅटोचं मस्त असं पाणी सुटलंय. आता त्यात आपल्याला हे 1 वाटी दही घालून घ्यायचं.
आपला कांदा असा मस्तपैकी लालसर रंगावर तळून झालाय. आता हा कांदा मी पूर्णपणे काढून घेते तेलातनं बाजूला. आता आहे ना झाकण काढू बघू आपण. दह्याला पण पाणी सुटलंय. आता आहे ना हा अर्धा कांदा त्यामध्ये घालून घेते, अर्धा ठेवते. आता हे परत झाकण ठेवून शिजू द्यायचं. आता झाकण काढू, मस्त पाणी सुटलंय, टोमॅटोचं पाणी, दह्याचं पाणी, चिकनचं अंगचंच पाणी सुटलंय. आता या स्टेजवर काय करायचं, याच्यात एक ग्लास पाणी घालायचं. बस. आता हे पाणी घातलंय ना आपण, या पाण्याला आता छान अशी उकळी काढायची आहे. आता पाण्याला उकळी आली असं, आपलं पाणी छान उकळलंय. आता मी त्याच्यात तांदूळ टाकते. मी 1 किलो चिकन घेतलंय आणि 1च किलो तांदूळ घेतलाय. आता त्याच्यात आहे ना लिंबू पिळून घ्यायचं. आता लिंबाच्या बिया पडतील म्हणून मी असं मी त्याच्यात अर्ध लिंबू पिळून घेतलंय.
पोळपाट उडी.
आता आहे ना झाकण काढते मी आणि हा उरलेला कांदा त्याच्यात वरून सगळा टाकून द्यायचा. आणि 2 चमचे तूप घालायचं. आणि थोडीशी कोथिंबीर आणि झाकून ठेवायचं.